मित्र वर्ग स्नेह मिलन सोहळा संपन्न दिनांक दहा जून रोजी सांस्कृतिक संवर्धन मंडळ संचलित श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज शारदानगर सगरोळीच्या वतीने जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी एस एस सी ते एच एस सी दोन हजार चारच्या सर्व मित्रांचा स्नेह मिलिन सोहळा संपन्न झाला या स्नेह मेळाव्यामध्ये जुन्या आठवणी काढत मित्रांना भगवद्गीता व कुराण वाटप करण्यात आले यावेळी वर्गमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते मी नांदेडवासीच आहे इवन पवित्र भूमीमध्ये आयुष्य काढले आणि आने तिथल्याच आनंद बालग्राममध्ये राहिलो आहे आदरणीय कर्मयोगी बाबासाहेब यांनी आम्हाला घडवलं मोठं केलं अनाथासरमध्ये आम्हाला एक चांगलं आयुष्य दिलं ही शिकवण हे संस्कार सगरुळीतनं मिळाली आणि हे चालवण्याची प्रेरणा कर्मयोगी बाबासाहेब यांच्याकडनं मिळाली त्यांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्याच संस्काराने हे घडतं आहे आणि अन्नदाते जे आहेत त्या अन्नदाते आम्हाला ह्या त्याच्यासाठी सहकार श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल शाळा सगळं तालुका बेलोली जिल्हा नांदेड ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये शिकत होतो आमच्या शाळेचे संस्था संस्थापक श्री केना देशमुख कोणसा त्यांना आम्ही बाबा म्हणून बोलतो आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस त्यांनी आम्ही सर्व धर्मसमभाव त्याची आम्हाला संकल्पना दिली होती आणि दोन हजार चारला ज्यावेळेस आमची बारावी झाली नंतर आम्ही सगळे बाहेर पडलो प्रत्येक कोणी कुठल्या क्षेत्रात कोणी कुठल्या क्षेत्रात आहेत आत्ताही आमच्या या ग्रुप जवळपास सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी सर्व जाती धर्माचे आहेत आणि विशेष म्हणजे भागवत देण्याचा अर्थ की भागवत कथेतून काहीतरी त्यांना बोध मिळायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमचा एक मित्र शेख अहमद आहे त्यांना आम्ही कुराण दिली आणि बरेचसे मित्र खूप लांबून आले छत्रपती संभाजीनगर पुणे मुंबई जालना नाशिक उमरखेड यवतमाळ आणि विशेष म्हणजे ज्या कर्मभूमीमध्ये आम्ही शिकलो श्री छत्रपती शिवाजी स्कूल साधारण सक्रोळीथे सगळोळीमधले मुलं मुली त्यांचा प्रतिसाद उत्सुक उत्त होता सगळे मुलं आणि मुली आल्यामुळं या कार्यक्रमाची शोभा वाढली सगळे आल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो धन्यवाद थँक्यू नागेश शिवराम येरसनवा संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी संचलित छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी येतात दहावी व ज्युनियर कॉलेज या ते बारावी आऊट झालेला आहे आमच्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचं या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि आपल्या सर्वांचे सुखदुःख एकूण एकाला शेअर व्हावे या उद्देशाने तब्बल वीस वर्षानंतर आज आम्ही दोन हजार दोनच्या दहावीची बॅच व दोन, चा दोन हजार चारची बारावीची बॅच या तब्बल वीस वर्षानंतर आज आम्ही या ठिकाणी गेट टुगेदरच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्र जमलेलो हो। आहोत सर्वांचा शालेय जीवनातील प्रसंग शालेय जीवनातील प्र शाले सर्वांचे विविध घटना या ठिकाणी विषद होऊन आम्ही पुनशे एकदा लहान वयात शिक्षण घेत असलेल्या आयुष्य जगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहोत आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपला स्वतःसाठी वेळ काढून आणि स्वतःच्या उत्साहवर्धक आरोग्यासाठी कसं काय आपण या ठिकाणी परिपूर्ण समोर कुटुंबाला नेऊ याबद्दलही आमचे विविध मित्रमंडळ या ठिकाणी मार्गदर्शन केले त्याबद्दल आज आम्ही एकत्रित जमलो खूप खूप मनापासून आनंद होत आहे आणि सर्वांना आनंद या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना आपण पाहत आहोत धन्यवाद निश्चितच त्या ठिकाणची छत्रपती शिवाजी हायस्कूल ही नुसती शाळा नसून आणि संस्कृती सहोदय मंडळच्या संचलित इतर विविध युनिट त्या ठिकाणी आहेत ते केवळ विविध युनिट म्हणून त्या ठिकाणी कार्यरत नसतात ही एक संस्कारात्मक संस्था या ठिकाणी आपल्याला उदयास आलेली आहे आणि फार ग्रामीण भागामध्ये ज्या काळामध्ये शिक्षणाची सोय नसायची त्यावेळेस आम्हाच्या सारख्याला अनाथासारख्यांना शिक्षणाची सोय नुसत्या परंपरागत शिक्षणापेक्षा आधुनिक शिक्षणाकडे कसं वेध घेतला जाईल असं आ यापूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी आम्हाला त्या ठिकाणी इंटरनेटबद्दल त्या ठिकाणी वीस वर्षापूर्वी आम्हाला ग्लोबलायझेशनबद्दल आम्हाला जाणीव करून द्यायची छोट्या छोट्या गोष्टीतून प्रमोद देशाई असतील आमचे आबा असतील यांनी आम्हाला जाणीव करून द्या त्यामुळे आपण विविध क्षेत्रामध्ये पाहतो की छत्रपती शिवाजी हे स्कूलचे विद्यार्थी आपल्याला आपली कामगिरी बजावत आहे ती संस्कारातूनच नवीन पिंटरकुटला आहोत राहणार सगरोळी आज आम्ही वीस वर्षानंतर एकत्रित आलो वर्ग मैत्रिणी मित्र आणि आज आम्हाला खूप आनंद होत आहे की आज आम्ही सगळं एकत्र आलो याबद्दल आम्हाला सर्व मे वर्ग मैत्रिणी मित्र यांचे आभार मानायचे आहेत त्यांनी वेळातले वेळ काढून आज एक दिवस आम्हाला वेळ दिलेत हे आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी फ़, हे पहिलं वर्ष आहे आणि याच्यासमोर पण असेच त्यांनी वेळातले वेळ काढून आणि जास्त यापेक्षा जास्त वर्गम मित्र मैत्रिणींना माझी विनंती आहे की तुम्ही सहकार्य करून पुढच्या वर्षी या गेट टुगेदरला एक दिवस आम्हाला वेळ द्या ही नम्र विनंती आणि आपले बालपणीचे जे काही घडामोडी समजा खेळणं मांडणे वगैरे हास्य हास्य जो शिक्षण सगळं असतात घेतल्यानंतर थोडं एक मनाला वेगळी फिलिंग येते रोज आपला आपल्या जीवनात रोज कामच आहे पण वर्षातून एक दिवस वेळातलं वेळ काढून या अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे धन्यवाद माझं नाव मंदरने शर्मिला बाबूराव माझं सगरोईला पाचवी ते बारावी शिक्षण झालं आणि आमची एस एस सी म्हणजे दहावीची दोन हजार दोनची आणि बारावीची दोन हजार चारची बॅच आम्ही सगळ्यांनी मिळून हे गेट टुगेदर ठेवलेलं आहे आणि मला अतिशय आनंद होतो की आम्ही जवळपास वीस वर्षानंतर आम्ही सर्व एकत्र भेटलेले आहोत आणि अशीच आम्ही दरवर्षी हा गेट टुगेदर आम्ही ठेवणार आणि यातून काहीतरी आम्ही चांगलं घरी नेणार आणि आमच्या मुलांना यातून काहीतरी परवणी मिळेल असा आमचा हेतू आहे आणि सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला जुन्या आठवणी खूप निघाल्या खूप हसी मजाकचे किस्से सांगितले बऱ्याच जणांनी आणि ते सदैव स्मरणात राहतील आणि सगळे मित्रमैत्रिणी यापुढे आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहू असं सांगते मी थँक्यू